बघा, दोन व्यक्ती रेल्वे रुळावर सोबत एकाच दिशेने अनुक्रमे तीन किलोमीटर प्रति तास व सहा किलोमीटर प्रति तास वेगाने जात आहेत. त्यांच्या मागून येणारी एक रेल्वे गाडी त्यांना अनुक्रमे नऊ सेकंद आणि दहा सेकंदात पार करते. तर त्या रेल्वे गाडीचा वेग काय आहे असा प्रश्न विचारला. विद्यार्थ्यांनो, विनंती अशी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे कोणतरी या अगोदर विचारलेत, ऑलरेडी अपलोड आहे. त्यामुळं माझी दयापूर्ण हृदयानं आदेश वजा विनंती अशी की कुठलाही प्रश्न असू द्या, प्रारंभी कर्तव्याचा भाग म्हणून प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडते. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं मी अहोरात्र तयार आहो. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं अहोरात्र मी कष्टतो, झिजतो. जे प्रश्न येत नाहीत त्या प्रश्नाचं एक्सप्लेन मी ताबडतोब देण्यासाठी समर्थ आहो, परंतु माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण आदेश वजा विनंती. प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडेल अशी ग्वाही देतो. प्रश्न हा कसा सोडवायचा? दोन व्यक्ती रेल्वे रुळावर, रेल्वेचा रूळ आहे, दोन व्यक्ती रेल्वे रुळावर सोबत एका दिशेने अनुक्रमे, लक्षात घ्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. काळजीपूर्वक पहा, ऐका. पहिल्या व्यक्तीचा पहिल्या व्यक्तीचा वेग गणित म्हणते तीन किलोमीटर प्रति तास. ठीक आहे सर. दुसऱ्या व्यक्तीचा वेग दुसऱ्या व्यक्तीचा वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. बर, पहिल्या व्यक्तीला पहिल्या व्यक्तीला ओलांडण्यासाठी रेल्वे गाडीला लागणारा वेळ, रेल्वे गाडीस लागणारा वेळ किती आहे तर इथं दर्शवलं नऊ सेकंद. मागून येणारी एक रेल्वे गाडी त्यांना अनुक्रमे म्हणजे पहिल्या व्यक्तीला नऊ सेकंदात, दुसऱ्या व्यक्तीला दहा सेकंदात, म्हणजे पहिल्या व्यक्तीला ओलांडण्यासाठी रेल्वे गाडीस लागणारा वेळ आहे नऊ सेकंद. दुसऱ्या व्यक्तीस, गोष्टी लक्षात घ्या, दुसऱ्या व्यक्तीस ओलांडण्यासाठी, दुसऱ्या व्यक्तीस ओलांडण्यासाठी रेल्वे गाडीस लागणारा वेळ गणित म्हणते दहा सेकंद. इथं पहिल्या व्यक्तीला रेल्वे गाडी नऊ सेकंदात, दुसऱ्या व्यक्तीला रेल्वे गाडी दहा सेकंदात ओलांडते. सेकंदाचा विचार करा, इथं नऊ सेकंद, इथं दहा सेकंद. मग त्या रेल्वे गाडीचा पहिल्या व्यक्तीला ओलांडत असतानाचा वेग मीटर प्रति सेकंद मध्ये आम्हाला काढता येतो. दुसऱ्या व्यक्तीला ओलांडत असताना रेल्वे गाडी दहा सेकंद एवढा अवधी घेते. दर्शवलेल्या माहितीवरून दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा ओलांडत असताना त्या रेल्वे गाडीचा मीटर प्रति सेकंद वेग काय याचा अंदाज आम्ही घेऊ शकतो. लक्षात घ्या. बघा आता आता हा पहिला व्यक्ती, याच्यासाठी आम्ही समजा व्ही वन, व्ही म्हणजे व्हेलॉसिटी, वेग. पहिल्या व्यक्तीचा वेग आहे लेकरांनो तीन किलोमीटर प्रति तास. याचं मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतरण करायचं म्हणून पाचशे अठरा गुणीला घेतात मीटर प्रति सेकंदचा रेशो, हे तुम्हाला आम्हा सर्वांना माहित आहे. बघा आता याचं हे समोर समोर घेतो स्टेप. कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो म्हणून बनतात इथं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा. मग पाच तिरी पंधरा झाले सर, आणि अठरा एका अठरा, याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या. जसं की तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, हा झाला मीटर प्रति सेकंद त्या रेल्वेचा पहिल्या व्यक्तीला ओलांडत असतानाचा वेग. गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. आता व्यक्ती दुसरा, हा पहिला व्यक्ती, आणि या पहिल्या व्यक्तीला ओलांडण्यासाठी त्या रेल्वे गाडीचा वेग सापडला पाच छेद सहा मीटर प्रति सेकंद. आता दुसऱ्या व्यक्तीला ओलांडत असताना त्या रेल्वेचा वेग दुसरा येणार, कारण की इथं नऊ तर इथं दहा सेकंद ओलांडण्यासाठी दर्शवल्या वेळेमध्ये फरक. आता दुसऱ्या व्यक्तीचा वेग आहे लेकरांनो सहा किलोमीटर प्रति तास. मीटर प्रति सेकंद मध्ये वेगाचं रूपांतरण करायचं म्हणून गुणिला पाच छेद अठरा का घेतात या संबंधीचं शंका निरसन करायचं असेल वाघसरांची रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही प्लेलिस्ट अवश्य बघा. कोणती संख्या एकटी नसते या उक्तीप्रमाणे अंशांशाचा छेदाछेदाचा गुणाकार सहा पंच तीस, छेदस्थानी अठरा एका अठरा. आता लेकरांनो सहा पंच तीस आणि सहा तिरी अठरा हे सुद्धा मीटर प्रति सेकंद, म्हणजे रेल्वेचा पहिल्या व्यक्तीला ओलांडत असतानाचा वेग आहे पाच छेद सहा मीटर प्रति सेकंद. दुसऱ्या व्यक्तीला ओलांडण्यासाठीचा वेग आहे पाच छेद तीन मीटर प्रति सेकंद. गणित काही अवघड नाही, फक्त गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो, लक्ष द्या. बघा, जेव्हा वाहनं एका दिशेने धावतात, हे दोघ जण व्यक्ती जे आहेत हे रेल्वे रुळावर एकामागे एक याप्रमाणे धावा लागले. प्रवास जेव्हा एका दिशेने असतो तेव्हा वेगांची काय होत असते, वजाबाकी. ही गणिताची मांडणी जमली म्हणजे तुम्ही सुद्धा हे सहज करू शकाल, लक्ष द्या. बघा आता इथं व्ही वजा हा पहिला व्यक्ती बरं का, याचा वजा समोर पाच छेद सहा करा आणि या पहिल्या व्यक्तीला ही रेल्वे गाडी नऊ सेकंदात ओलांडते, याला गुणीला नऊ करा, म्हणजे हा वेग आणि ही वेळ, वेग गुणीला वेळ बराबर अंतर. चला समोर सर, समोर व्ही वजा दुसऱ्या व्यक्तीला ओलांडत असताना रेल्वेचा वेग आहे पाच छेद तीन मीटर प्रति सेकंद, याच्यासोबत गुणीला दहा का घ्यायचे तर दुसऱ्या व्यक्तीला ती रेल्वे गाडी दहा सेकंदात ओलांडते. अशा पद्धतीची फक्त मांडणी करायची, लक्षात घ्या. मग आता हे नऊ आतील पदाला दहा, आतील पदाला लेकरांनो गुणीला आहेत, म्हणजे हे नऊ गुणीला व्ही, नऊ व्ही होणार, वजा चिन्ह. आता काय करा की हे नऊ याला सुद्धा गुणीला आहेत म्हणून नऊ गुणीला पाच छेद सहा करा. अशा पद्धतीनं दहा व्ही गुणाकार करा, दहा व्ही वजा चिन्ह दहा पाच छेद तीन, तीनला सुद्धा गुणीला म्हणून पाच छेद तीन. लक्ष द्या, नऊ व्ही वजा नऊ गुणीला पाच छेद सहा म्हणजे नऊ पाची पंचेचाळीस आणि छेदस्थानी सहा. इकडं दहा व्ही वजा दहा पाची पन्नास छेदस्थानी तीन. याला संक्षिप्त रूप आम्ही द्यायचं, जसं की तीन दोन्ही सहा, तीन पंधरा पंचेचाळीस. आता नऊ व्ही वजा पंधरा छेदस्थानी दोन उरतात सर. इकडं दहा व्ही वजा पन्नास छेदस्थानी तीन. आता हे वजा पन्नास छेदस्थानी तीन इकडे येताना अधिक स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा वजा असेल तर अधिक स्वरूपात, अधिक असेल वजा स्वरूपात, गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात दर्शवावी लागते, मांडावी लागते. अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी वगैरे वगैरे. आता पुढे चला सर, हे इकडे येताना झाले सर अधिक म्हणजे पन्नास छेदस्थानी तीन. आता त्याच्यासोबत हा अपूर्णांक वजा पंधरा छेद दोन मांडा. आता या दहा व्ही कडे जाताना नऊ व्हीचा प्रवास वजा स्वरूपात. लक्ष द्या, इथं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान नसताना तिरप्या गुणाकाराने म्हणजे कशी, तर बघा दोन गुणीला पन्नास काय होतात, म्हणजे या छेदाचा या अंशासोबत गुणाकार करा, दोन गुणीला पन्नास शंभर सर, तीन गुणीला पंधरा पंचेचाळीस आणि छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार तीन दोन्ही सहा. याला तिरप्या गुणाकारानं छेद समान करणे असं सुद्धा म्हणतात. या छेदाने या अंशाला गुणा गुणाकार मांडा, वजा चिन्ह या छेदाने या अंशाला गुणा गुणाकार मांडा, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार. समोर ही वजाबाकी व्ही, दहा व्ही मधून नऊ व्ही केले, एक व्ही राहिले. आता ही अंशस्थानीची वजाबाकी पाच पंचावन्न, छेदस्थानी सहा, हा वेग सापडला, एकंदरीत वेग सापडला मीटर प्रति सेकंद मध्ये. आपल्याला प्रश्नामध्ये रेल्वे गाडीचा वेग विचारला, हे आम्ही कॉमन केलं आणि कॉमन करून जो वेग सापडला तो सापडला पंचावन्न छेद सहा रेल्वे गाडीचा बरं का, मीटर प्रति सेकंद मध्ये. आता या मीटर प्रति सेकंद मध्ये सापडलेल्या वेगाचं आम्हाला किलोमीटर प्रति तास मध्ये जेव्हा रूपांतरण करायचं असते तेव्हा लेकरांनो गुणीला घ्यायचा असतो अठरा छेद पाच. का घ्यायचा इथं पाच छेद अठरा आणि इथं का अठरा छेद पाच घ्यायचं सर? संबंधीचं शंका निरसन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्ष द्या. तर साहीन तिरी अठरा आणि पाच अकरा पंचावन्न, म्हणजे अकरा गुणीला तीन किती हो? तेहतीस किलोमीटर प्रति तास हे उत्तर सापडते. तुमच्या पर्यायामध्ये हे उत्तर दर्शवलं असावं. त्या रेल्वे गाडीचा वेग काय सर? तेहतीस किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या सेवार्थ, हितार्थ, यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हटलं तरी चालते. लक्ष द्या. पण काय आहे की आजच्या या जगाच्या बाजारामध्ये विकत भेटणारं सोनं सापडलेलं सोनं नाही, अशी भावना मनाला चिकटून बसलेली निघता निघत नाही. असू द्या. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप प्रस्थापित करायचं कारण असं की लेकरांनो, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि तुमच्या काळजीपोटी, हितापोटी मी सर्व हे प्रश्न अपलोड करत असतो. लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.